सामाजिक कार्यकर्त्यांच्या अनोख्या आंदोलनाने वेधले लक्ष. धुळ्यात हजारो लिटर पाण्याची नासाडी, मुख्य पाईपलाईनला लागली गळती, भुयारी गटारच्या कामामुळे खेळखंडोबा, नासाडी होणाऱ्या पाण्यात आंघोळ करून प्रशासनाचा निषेध. भुयारी गटारी कामामुळे लाखो लिटर शुद्ध पिण्याचं पाणी वाया जात आहे. धुळे शहरातील जुना आग्रा रोड येथे गेल्या अनेक दिवसापासून SSVPS महाविद्यालयासमोर भूमिगत गटारीचं काम सुरू आहे आणि याच मार्गावरून हजारो नागरिक ये जा करत असतात. यामध्ये शाळकरी व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा समावेश आहे. मात्र गेल्या वर्षभरापासून भूमिगत गटारीचं काम सुरू असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या रहदारीचा सामना विद्यार्थ्यांना करावा लागतोय. अशातच या ठिकाणी पुलगत गटारीचं काम सुरू असतानाच धुळे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मुख्य पाईपलाईनला गळती लागली आहे आणि या ठिकाणाहून हजारो लिटर पाणी वाया जात आहे. या शुद्ध पाण्याचं वाया जात आहे. मात्र याकडे महानगरपालिका प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. त्यामुळे आज सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे यांनी या वाया जाणाऱ्या पाण्याच्या ठिकाणी आंघोळ करून प्रशासनाचा निषेध व्यक्त केला.
भाग पडतंय. या महानगरपालिकेचा अधिकार असो, भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे. या भ्रष्ट पुढीलांची पण चौकशी झालीच पाहिजे. त्याच पद्धतीने कोण ठेकेदार त्याची चौकशी झालीच पाहिजे. महानगरपालिकेचा अधिकार असो. लाखो लिटर पाणी वाया जात आहे. पिण्याचं पाणी 10-10 दिवस पाणी येत नाही. भ्रष्टाचारांचा निषेध असो, पाईप भ्रष्ट पाईपचा निषेध असो. फक्त काय सामील व्हा. लाखो लिटर पाणी वाया जाते. या नगरपालिकेचा करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
चला.
अरे पिण्याचं पाणी आहे.
पिण्याचं नाही हो, भ्रष्टाचाराचं पाणी आहे.
या महानगरपालिकेचा अधिकार असो, या महानगरपालिकेचा अधिकार असो. पिण्याचं पाणी वाया जात आहे, पिण्याचं पाणी वाया जात आहे.
भुयारी गटारचं पाणी.
महानगरपालिकेचा अधिकार असो. एक सामाजिक कार्यकर्ता लवकरात लवकर काम पूर्ण झालं नाही तर येत्या 8 दिवसात पुन्हा जन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. महानगरपालिकेचा अधिकार आहे. पाणी चाललंय पिण्याला, 10-10 दिवस पाणी येत नाही. हे भुयारी गटाराचं काम चालू आहे गेल्या अनेक दिवसापासून.
जे भुयारी गटारामध्ये इतकं लाखो लिटर पाणी वाया जात आहे, हे निकृष्ट दर्जाचं काम आहे. याची सीबीआय मार्फत चौकशी झाली पाहिजे, अन्यथा जन आंदोलन करू. महापालिका इकडे लक्ष देत नाही म्हणून एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी जाहीर धिक्कार व्यक्त करतो. हे आंघोळ करून मी त्याचा धिक्कार व्यक्त करतो. म्हणून लवकर चौकशीची भ्रष्टाचारची चौकशी झाली पाहिजे आणि शिवाय त्यांना सीबीआय मार्फत चौकशी केली पाहिजे, अन्यथा श्रीकृष्ण शिबिरचे जन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
पॉलिग्राफिक टेस्ट करायला पाहिजे का ठेकेदाराची?
ठेकेदारांची पॉलिग्राफी टेस्ट केली पाहिजे, जेणेकरून आम्हा धुळेकरांना न्याय मिळेल. हा भ्रष्टाचार रोखला गेला पाहिजे.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.